नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज बनवणार आहे चवळीची भाजी. आता याला कुकरला लावून घेतली, त्याचं वाटण तयार करते. बघा, एकदम सोपी रेसिपी दाखवणार आहे. आता याला कुकरला लावून 2-3 शिट्ट्या काढून घेतल्यात, बघू शकता. इकडे मसाला तयार करायला कांदा, लसूण, खोबरं सुक्कं हे भाजून तेलात घ्यायचं. एकदम सोपी पद्धत दाखवणार आहे. जेवढे आपल्या घरी अवेलेबल आहेत मसाले तेवढे टाकायचे आहेत. जरा लालसर भाजून घेतलं की थंड झाल्यावर मिक्सरवरनं काढून घेते. चांगलं लालसर भाजून गॅस बंद करते. आता याला गार झालं की वाटून घेऊया. आता याच्यात टोमॅटो पण कापून टाकलेला आहे. आता ग्राइंडर करून घेऊया मिक्सरमधून. चला बघा, पेस्ट करून घेतली. कांदा, खोबरं, लसूण, अद्रक, थोडं हे पण मिक्सरला काढून घेते आबडधोबड, मोठं मोठं असं. थोडं पाणी गरम करायला ठेवले. गरम पाणी करून घातलं ना भाजी टेस्टी होती. चवळीला फोडणी टाकूया. कढई गरम करायला ठेवली, तेल टाकले त्यात. आता याच्यात जिरे, मोहरी टाकायची. बघा, मोहरी तडतडली की मग मसाला टाकायचा, तो वाटलेला आपण पेस्ट. तर मोहरी उडाली की आता मसाला टाक. सगळं आता चांगलं भाजून घ्यायचं याच्यात. एकदम सिंपल भाजी आहे. काय भाजी नसली की आपली चवळीची पौष्टिक भाजी करायची. आता एक याच्यात काय काय टाक, हळद, लाल थोडी मिरची, बेडगी मिरची टाकायची, काळं तिखट टाकायचं आणि चवीपुरतं मीठ टाकायचं. हे बेडगी मिरची, गावाकडलं काळं तिखट, हळद, सगळं परत हलवायचं. चांगलं परतून घ्यायचा मसाला. थोडा मसाला तेलात शिजला पाहिजे. मीठ हा पण खाली वर करून घ्यायचा मसाला.
बघू शकता ग्रेव्ही किती छान असं चांगलं तेल सुटेपर्यंत शिजलं गेलं आहे. चवळी वाटली होती, थोडं थोडं टाकायचं, परत सगळं नंतर टाकायचं. बघू शकता तुम्ही किती छान वास येतो. आता हे सगळंच टाकून घेते, नंतर हे टाकायचे अख्खे, छान होते. मग लागेल तेवढं आपल्याला पाणी पाहिजे तेवढं टाकून घ्यायचं गरम केलेलं. बघा हे गरम पाणी आहे, चांगलं गरम करून घेतलं. बघा कलर किती छान आला भाजीला. रस्सा भाजी भाकरीसोबत खाऊ शकता, नुसतं भातावर पण टाकून खाऊ शकता, नाहीतर आपली चपाती भाजी. थोडा आता उकळी येऊ द्यायची. किती छान झाली भाजी. आता घ्या ताटामध्ये जेवायला. बघू शकता एकदम सोपी आहे भाजी. बघा आमचं जेवण असं आहे आजचं. भाजी, चपाती, कांदा, लिंबू. लिंबू असं पिळायचा. बघा माझा व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा. बघा टेस्ट बघूया आपण. वाव, मस्त झाले बघा टेस्ट. तुम्ही पण करून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.